निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण टाटा मोटर्सनं जे काही रिटर्न्स दिलेत चार वर्षे तीन महिन्यामध्ये ते आपण चार्टवर पाहणार आहोत. तर या ठिकाणी तीस मार्च दोन हजार वीस रोजी टाटा मोटर्सनं आपल्या लाईफ चेंजिंग स्ट्रॅटेजीनं एकाहत्तर रुपये पासष्ट पैशाला ट्रेड दिला होता लाँग टर्मसाठी. आणि तो त्याच वेळेला मी टार्गेटसुद्धा सांगितलं होतं की हा वन थाउजंड ह्याचं टार्गेट असणार आहे. आणि हे दोन महिने मी त्या काळामध्ये आपल्या बॅचमध्ये सर्व विद्यार्थ्यांना मी सांगितलं होतं की जर कुठं इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर तुम्ही ह्या स्टॉकमध्ये करायला हरकत नाही, कारण आपल्या या टेक्निकनं इथं एंट्री दिली होती. आणि हे एकाहत्तर रुपये पासष्ट पैशाचा रेट हा अलीकडं साधारण चार तीन दोन हजार चोवीसपर्यंत तो हाय त्यानं मारलेला एक हजार पासष्ट रुपये साठ पैसे. तुम्ही पाहू शकता इथं एक हजार पासष्ट रुपये साठ पैशापर्यंत हा रेट गेलेला आहे. आणि हे चार वर्षे तीन महिने यासाठी कालावधी लागला. आणि याचं रिटर्न्स जर कॅल्क्युलेट केले तर चौदाशे सत्याऐंशी टक्के रिटर्न्स दिलेले आहेत या टाटा मोटर्सने. आणि म्हणून आपल्या तुम्ही जाहिरातीमध्ये बऱ्याच ठिकाणी बघता की निफस्टारचा एक कोर्स आपल्या आयुष्यातील टर्निंग पॉईंट होऊ शकतो. आता हे वाक्य जे आहे हे तुम्हाला यावरून कळेल की खरोखरच आपण आपला हा कोर्स घेऊन करोडपती बनू शकतो की नाही, हे तुम्हाला ह्या उदाहरणावरून छोट्याशा लक्षात येईल. आता दुसरा स्टॉक जो रिसेंटली आता दिलेला आहे, जो एक महिन्यापूर्वी दिला होता आपल्या टेक्निकनं, लाईफ चेंजिंग स्ट्रॅटेजीनं, तो तीन सहा दोन हजार चोवीस म्हणजे मागच्या महिन्यामध्ये. तर हा स्टॉक चारशे सतरा रुपयाला बाईंग आलं होतं याचं, चारशे सतरा रुपयाला, आणि तो गेला आहे पाचशे अठ्ठेचाळीस रुपये ऐंशी पैसे. आणि मी टार्गेट सांगितलं होतं पाचशे पंचेचाळीसपर्यंत लवकरच हा जाणार आहे असं याच वेळेला सांगितलं होतं तीन सहा रोजी. आपल्या बॅच जी बॅच चालू होती त्या बॅचमध्ये सगळ्यांना सांगितलं होतं की हा स्टॉक तुम्ही आपल्या लाईफ चेंजिंग स्ट्रॅटेजीनं दिलेला आहे, तुम्ही घ्यायला हरकत नाही. आणि तो गेला आहे, रिटर्न्स त्याचे मिळाले एकशे एकतीस पॉईंट साठ टक्के. म्हणजे तुम्ही एक लाख रुपये जर गुंतवले असते तर तुम्हाला एक लाखाचे एक लाख एकतीस हजार सहाशे रुपये मिळाले असते. आणि जर टाटा मोटर्समध्ये गुंतवले असते तर चार वर्षे तीन महिन्यामध्ये तुम्हाला रिटर्न्स मिळाले असते एक लाखाचे चौदा लाख सत्याऐंशी हजार. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपलं ही टेक्निक किती चांगल्या पद्धतीनं वर्क करतंय. आता मी तुम्हाला दाखवतोय की या आपल्या स्ट्रॅटेजीनं तुम्हाला <clears throat> जे दोन हजार बावीसपासून किती रिटर्न्स दिलेले आहेत ते तुमच्या लक्षात येईल. समोर तुमच्या मी जे स्टेटमेंट मांडलेलं आहे ते पहिला स्टॉक आहे I T C, आणि आपल्या टेक्निकनं हा एकवीस दोन दोन हजार बावीस रोजी दिला होता आणि एंट्री जी अमाऊंट आहे दोनशे एकवीस रुपये तीस पैशाला स्टॉक दिला होता. आणि त्याच्यामध्ये आपण जर दहा हजार रुपये गुंतवले असते, सगळ्यामध्ये दहा हजार रुपये गुंतवून आपण ही अमाऊंट दाखवलेली आहे तुम्हाला, दहा हजारमध्ये पंचेचाळीस स्टॉक आपल्याला आले असते. आणि त्याचा हाय जो रिसेंटली मारलेला आहे तो चारशे नव्याण्णव रुपये सत्तर पैशापर्यंत गेलेला आहे आणि रिटर्न्स जे मिळाले दोनशे सव्वीस टक्के रिटर्न्स पडलेले आहेत.
आणि सगळ्याचे रिटर्न्स तुम्ही इथं पाहू शकता, किती रिटर्न्स मिळालेत. आणि हे दोन हजार बावीसपासून म्हणजे प्रत्येक स्टॉकमध्ये आपण ज्या ज्या वेळेला आपलं टेक्निक तुम्हाला ट्रेड देईल तिथं दहा हजार रुपये जरी गुंतवला तुम्ही तर पुष्कळ आहेत. आता त्याच्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये आपण हेच जर केलं असतं तर प्रत्येक स्टॉकमध्ये जर दहा दहा हजार रुपये गुंतवले असते आणि इथं तुम्ही बघितलाय दोन हजार बावीसमध्ये आपल्या या टेक्निकनं पंधरा स्टॉकमध्ये एंट्री दिलेली आहे, पंधरा स्टॉकमध्ये एंट्री दिलेली आहे आणि पंधरा स्टॉकमध्ये दहा दहा हजार प्रमाणे आपल्याला दीड लाख रुपये लागले असते आणि दीड लाखाचे झालेत तीन लाख एक हजार दोनशे एकोणनव्वद आजपर्यंत. त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये आपल्या या टेक्निकनं बावीस स्टॉक दिले होते आणि बावीस स्टॉकमध्ये तुम्हाला इथं दहा दहा हजार रुपये जर आपण गुंतवले असते तर दोन लाख वीस हजार रुपये लागले असते आपल्याकडं आणि रिटर्न्स आजपर्यंत झाले दो चार लाख सोळा हजार दोनशे नऊ रुपये. म्हणजे तुम्ही बघताय की हे रिटर्न्स तुम्ही स्वतः करू शकताय, कुणाकडे पैसे द्यायची गरज नाही. तुमचे पैसे तुमच्याच अकाउंटवर ठेवा, नॉलेज घ्या. लाईफ चेंजिंग स्ट्रॅटेजी आपल्या कोर्समध्ये जी शिकवली जाते त्या पद्धतीनं तुम्ही इन्व्हेस्ट करा. कुणालाही विचारायची गरज नाही, मलाही विचारायची गरज नाही, टेक्निकल अनालिसिस करायची गरज नाही, कारण तुम्हाला हे आपण जो चार्टमध्ये तुम्हाला जे काही टेक्निक शिकवतो ते टेक्निकच तुम्हाला सांगते की इथं तुम्ही बाय करायला हरकत नाही. आणि ही टेक्निक ज्या ज्या वेळा तुम्हाला सांगेल, आणि यासाठी तुम्हाला स्टॉक शोधायची गरज नाही, कारण पन्नास स्टॉक जे निफ्टी फिफ्टीमधील पन्नास स्टॉक आहे त्यामध्येच आपण एंट्री घ्यायची आहे आणि आठवड्यातील फक्त पंधरा मिनिट आपल्याला द्यायचे आहेत. आठवड्यातील पंधरा मिनिटं चेक करण्यासाठी द्यायचे आहे की कुठं या आठवड्यात कुठं स्टॉक आला आहे का, आणि आला असेल तर त्यामध्ये प्रत्येक स्टॉकमध्ये तुम्ही दहा हजार रुपये गुंतवले तरी आपण फ्युचरसाठी प्लॅनिंग अतिशय चांगलं करू शकतो. कारण फ्युचरचं प्लॅनिंग हे प्रत्येकजण आपल्या इन्कम सोर्सप्रमाणे प्रत्येकजण करत असतो. मग कोणी एस आय बीमध्ये करेल, कोण एफ डी करेल, कोण गोल्ड घेत असेल, कोण प्लॉटमध्ये जमिनीमध्ये इन्व्हेस्ट करत असेल, पण आपापल्या परीनं प्रत्येकजण गुंतवणूक करत असतो. आणि तीच गुंतवणूक जर तुम्ही हे टेक्निक शिकला, आपला कोर्स जर घेतला तर तुम्ही या पद्धतीनं जे तुम्ही पर्याय आहेत त्यातील पर्याय फक्त एकच निवडाल की शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची आहे मला. कारण कुठलाही सोर्स असा नाही की जो शेअर मार्केट इतकं उत्पन्न तुम्हाला देऊ शकेल. आणि हे तुम्हाला ह्या उदाहरणावरून लक्षात आलं असेल की किती रिटर्न्स. आता आपण बँकेमध्ये जे एफ डी ठेवतो, ती एफ डी जी ठेवतो ती त्यासाठी सात टक्के व्याज असतं, तेही वर्षामध्ये. वर्षाचं व्याज सात टक्के असतं आणि दुप्पट होण्यासाठी आपल्याला नऊ वर्षे वाट बघावी लागते एक लाखाचे दोन लाख होण्यासाठी. आणि हे जर तुम्ही सगळं टेक्निक जर बघितला, सगळं स्टॉक जर तुम्ही चेक केला तर तुम्हाला आपला प्रत्येक स्टॉक हा किमान एक ते दीड वर्षामध्ये दुप्पट रिटर्न दिलेले आहेत. एक ते दीड वर्षामध्ये दुप्पट रिटर्न दिलेले आहेत. आणि हे कुठंही कुणालाही विचारायची गरज नाही. तुम्हाला आपल्या टेक्निकनं चार्ट दिला, ट्रेड दिला की तुम्ही तिथं काही अमाऊंट इन्व्हेस्ट करू शकता.
मित्रांनो, आपण बऱ्याच ठिकाणी काय करतो, आपण दुसऱ्याकडे पैसे सोपवतो आणि रिटर्न दहा टक्के पंधरा टक्के देतो म्हणून अपेक्षा लावतात, आपल्याला आशा लावतात आणि ते पैसे आपल्या नावावर ट्रेडिंग न करता ते त्यांच्याकडे पैसे ठेवून घेतात आणि ते काय करतात हे आपल्याला कधी माहिती नसतं. त्यापेक्षा तुम्ही स्वतः नॉलेज घ्या, तुमचे पैसे तुमच्याच नावावर ठेवा, नॉलेज घ्या आणि ट्रेड करा. तुम्हाला कुठंही धोका होणार नाही, कारण अतिशय चांगल्या पद्धतीनं ही स्ट्रॅटेजी वर्क करते. मी गेल्या दहा आठ ते दहा वर्षापूर्वी या स्ट्रॅटेजीचा शोध लावलेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं ह्याच्यामध्ये रिटर्न्स मिळालेले आहेत. आपण असे स्टॉक घ्यायचे आहेत की जिथं आपल्याला धोका कमी असेल, रिस्क कमी असेल, त्या स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक केली तर अतिशय चांगले रिटर्न्स मिळतात. तुम्हाला कोणालाही विचारायची गरज नाही की हा स्टॉकमध्ये एंट्री आलेली आहे, सिप्लामध्ये एंट्री आलेली आहे, मी घेऊ का नको. कारण बरीच लोकं फंडामेंटल अनालिसिस करतात, मोठमोठी लोकं फंडामेंटल अनालिसिस करतात आणि वर्षाला जर पंचवीस टक्के तीस टक्के रिटर्न्स जर एखाद्या स्टॉकनं दिले तर खूप खुश होतात. कारण बँक देते सात टक्के, त्याच्यापेक्षा पंचवीस टक्के खूप मोठी अमाऊंट त्यांच्या दृष्टीनं आहे. पण हे टेक्निक जर तुम्ही शिकला तर तुम्हाला यापैकी रिटर्न्स तुम्हाला बघायला मिळणार आहेत. शंभर टक्के, दीडशे टक्के, दोनशे टक्के, तीनशे टक्के, चारशे टक्के हे रिटर्न्स जे आहेत ते तुम्हाला फक्त दुसरीकडे कुठंही नाही मिळणार, फक्त आणि फक्त शेअर मार्केटमध्येच मिळू शकतात. आणि त्यासाठी आपला कोर्स जर केला तर तुम्हाला हे सगळं नॉलेज तुम्हाला येतं आहे. आपल्या कोर्ससाठी कुठलीही पात्रता तुम्हाला गरज नाही आहे, तुम्हाला शिक्षण येणं गरजेचं नाही, तुम्हाला फक्त अँड्रॉइड मोबाईल वापरता येणं गरजेचं आहे. आणि मोबाईल जर वापरता आला तर तुम्हाला कुठलीही पात्रता आपल्या कोर्समध्ये असत नाही. तुम्हाला या पद्धतीनं तुम्ही सेव्हिंग करू शकता, फ्युचरचा प्लॅन तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही करू शकता आणि चांगले रिटर्न्स कमवू शकता. जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, कारण अशीच वेगवेगळी माहिती वेळोवेळी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आटोकाट प्रयत्न करत असतो. आपला कोर्स पंधरा प्रत्येक पंधरा दिवसाला आपला कोर्स पुढची तारीख डिक्लेअर केलेली असते. कोर्सची माहिती घ्या, आपल्या क्लासला भेट द्या, जरूर भेट द्या आणि कोर्स जॉईन करा. आणि अशाच पद्धतीनं तुम्हीसुद्धा पुढचा प्लॅन करण्याचा नक्की प्रयत्न करा. धन्यवाद.